तारेचे करंट लागून 1 जण ठार तर दोन गंभीर जखमी. रेणापूर तालुक्यातील आसराचीवाडी येथील घटना. रेणापूर तालुक्यातील आसराचीवाडी येथे एका 18 वर्षीय तरुणाचा MSEBच्या पोलाला बांधलेल्या तारेचे करंट लागून मृत्यू झाला. तसेच यात आणखी 2 जणांना करंट लागल्याने ते जबर जखमी झाले आहेत. रेणापूर तालुक्यातील आसराचीवाडी येथील गणपत चुनचुने यांच्या घरासमोर महावितरणाचा वीज पुरवठा करणारा सिमेंटचा पोल आहे. त्या पोलाला एक लोखंडी तार गुंडाळण्यात आली होती. त्या तारेमध्ये करंट चालूच होते. गुरुवारी सकाळी 9:30च्या दरम्यान विशाल तुंबरे हा 12 वर्षाचा मुलगा त्या पोलाच्या गुंडाळून ठेवलेल्या तारेला चिटकला होता. त्याने आरडाओरडा केल्याने तसेच आलेल्या अभिषेक गणपत चुनचुने व कुंभार रमेश उदरे हे तेथे गेले. कुमार यालाही करंट लागले, तो बाजूला फेकला गेला. मात्र विशाल याला अभिषेक यांनी बाजूला काढले. मात्र अभिषेक हा त्या तारेला चिटकून बसला आणि काही वेळात तो फेकला गेला. यात तो गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने कारेपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आले. येथील डॉक्टरांनी त्याला लातूर येथील शासकीय रुग्णालयात पाठविले. मात्र उपचारापूर्वीच अभिषेक गणपत चुनचुने वय वर्ष 18 याचा मृत्यू झाला. विशाल रामेश्वर तंबुरे, कुमार रमेश उदरे हे दोघे जखमी आहेत. त्यांच्यावर कारेपूर येथील उपचार चालू आहे. आसराची वाडी ग्रामपंचायत सदस्य नामदेव हाके यांच्या सांगण्यावरून गेल्या 10-12 दिवसापूर्वी आसराची वाडी येथे सिंगल फेजचे काम चालू होते. हे काम करताना गणपत चुनचुने यांच्या घरासमोर सिमेंट पोल उभा केला आहे. त्या पोलाला सिंगल फेजसाठी वापरलेली लोखंडी तार तशीच पोलाला गुंडाळण्यात आली होती. मात्र MSEBच्या कर्मचाऱ्यांनी ती तार काढली नाही. या MSEBच्या हलगर्जीपणामुळे अभिषेक चुनचुने याला करंट लागल्याने त्याचा मृत्यू झाला. या घटनेला संबंधित लाईनमॅन व कर्मचारी जबाबदार असून त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया व्यक्त केली. सदर घटनेची माहिती आपणास मिळाली आहे. तात्काळ आसराचीवाडी येथे जाऊन घडलेल्या प्रकाराची पाहणी करणार असल्याचे महावितरणाच्या शाखा अभियंता इस्माईल शेख यांनी सांगितले आहे. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.